याचं लेबल बघू. सहा हजार दोनशेला आठ कॅरेट होईल ना. काय भाव पडलं बघू ना आता. काय भाव पडला आज? कोणती व्हेरायटी कोण दादा? माहीत नाही. तुमचा काय भाव गेला दादा? एको एकोणतीसशे पन्नासला सहा कॅरेट. हे का दादा? हेच ना? अच्छा अच्छा. पाच हजार पाचशे रुपयाला अकरा कॅरेट. पाचशे रुपये कॅरेट गेलं. समाधानी आहात दादा? समाधानी आहात ना? हा ना माल ध्रुवा व्हेरायटी ना. काय म्हटले बघू लेबल. सोळाशे पंच्याहत्तरला मित्रांनो चार कॅरेट. चार हजार आठशे पन्नासला अकरा कॅरेट. व्हेरायटी प्रगती का? धरा धरा पडा. लोटू का तिकडं? कोणती व्हेरायटी हो? तीन हजार दोनशे पन्नासला सहा कॅरेट. रुशन का? द्या ना. एक हजार तीनशे अकराशे रुपयाला चार कॅरेट.
काय भाव गेलं? आपलं आहे का?
चुलत भाव.
आपलं काय भाव गेलं?
चारशे रुपये. काय काल नव्हतं कुठे का? हा.
काय दोनशे रुपये गेलं.
त्याचा तामाशा.
बघू बघू लेबल.
तीनशे बेचाळीस रुपये. आर्यन तेरा.
हो, काय भाव गेला? काय भाव गेला? तीनशे बेचाळीस गेलं. तीनशे बेचाळीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची शिमला मिरची गेलेली आज दोनशे दहा रुपये कॅरेट. दोनशे दहा.
अडीचशे नक्की गेले ना?
हा.
पॅलेडियन का?
हा.
अडीचशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. दोनशे पन्नास रुपये कॅरेट. काय भाव गेली होई? सहाशे पन्नासला अडीच कॅरेट. अडीच का?
कोणाला आहे? एक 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 साडेसहाशे.
चार हजार रुपयाला अकरा कॅरेट. चार हजार चारशेला पाहू ना एक मिनिट. माल कोण, व्हेरायटी कोणती मामा?
व्हरायटी कोणती रे? सांग रे मला दुसरं नाही.
सांगतो ना पण. चार हजाराला मित्रांनो अकरा कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. सांगतो ना दादा.
ए अक्षदा अकरा.
शाईन व्हेरायटी आहे. देतो देतो. चार हजार चारशेला दहा कॅरेट जरा. व्हेरायटी माहिती आहे का? व्हेरायटी कोणती आहे?
शाईन आहे, शाईन शाईन.
Shine variety.
हा.
लेबल आहे. अठ्ठावीसशे पंच्याहत्तरला चार कॅरेट. तिरत जरा भाऊ. सागर ना रे, सागर व्हेरायटी. एकदम भारी गेलं, चांगलं गेलं. चारच आणले का हो? अजून आणायचे होते.
काय का आता चालू झाले.
आ आता निघाले. चला चांगलं गेलं. दोन हजार नऊशेला दहा कॅरेट. किती कॅरेट आणले ते बाबा आज?
पंचावन्न.
पंचावन्न. सर्व याच भावात गेले का? दोनशे नव्वद. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला चायना काकडी?
तीनशे सहा सत्तर पर्यंत आहे.
तीनशे सत्तर रुपये हायेस्ट बाजार भाव.
हा.
तीनशे सत्तर रुपये कॅरेट आहे मित्रांनो. पण हा माल गेलेला आहे दोनशे नव्वद रुपये कॅरेट. कोणती क- गावठी कैरी आहे ना?
नाही नाही, कलम मध्येच जाते.
मग कलम कैरी द्या. तीनशे पाच रुपये कॅरेट आंबे, कलम कैरी.
राजापुरी व्हेरायटी मित्रांनो, आंबा आहे असं दोनशे पन्नास रुपये कॅरेट. राजापुरी आंबा. सरक भाऊ. तेराशे रुपयाला चौदा कॅरेट.
कारण आपले एक व्हिडिओ मारायचा आता.
तुमचं आहे का हे?
हा.
तर कमी केलं हो,
हा, मार्केट रिवर्स आला ना मग.
कमी केलं आज. नाही, असं माल आहे. अच्छा, माल असा आहे ना
हा,
दादा. हे काय भाव गेला? याचं लेबल आहे का?
याचे पण
सतराशे पन्नासला अकरा कॅरेट. जरा बावीसशे रुपयाला सात कॅरेट. हो, कोणती व्हेरायटी दादा?
निर्मला अठ्ठेचाळीस.
चांगलं गेलं तुमचं माला चांगला आहे ना? लावायचं रे बाबा. चारशे पन्नासला दोन कॅरेट. हा व्हिडिओ बनव.
कशाला
ओ लेबल द्या ना
कशाला
त्यांना, माहीत आहे ना, प्रफुल साहेबाला माहीत आहे ना, प्रफुल सेठला.
हा कोणाला? कोणचा परपुरुष?
ते काय लिलाव करतायत ते.
कशाला?
दोनशे एकाहत्तर रुपये कॅरेट. धरा गावठी पंधराशेला नऊ कॅरेट. द्या ना, देतो ना. एकशे ऐंशी रुपये कॅरेट. धरा मेघना.
काय तुमचं?
चॅनल आहे माझं यूट्यूबला, बाजारभाव टाकत असतो.
कोणता?
Hello market. चला चांगलं गेलं. ऐंशी रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. एकशे तीस रुपये, एकशे तीस, दोनशे पंचेचाळीस रुपये ओझं.